मोटरसायकल चोरी करणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. परभणी स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. परभणी शहरासह जिल्ह्यात दुचाकी चोर करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतली आहे. चोरट्याकडून 10 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून एकूण 9 गुन्ह्याची उकल चोरट्यांनी केली असल्याची माहिती मिळत आहे. जिल्ह्यासह शहरात दुचाकी चोऱ्यांच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दुचाकी चोरीचा शोध लावण्याचे आदेश दिले. पोलिसांच्या पथकाने नानलपेठ पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध सुरू केला. गुप्त माहितीवरून पोलिसांनी अरुण उत्तम कांबळे याला ताब्यात घेतले. त्यांनी साथीदारांसोबत मिळून दुचाकी चोरल्याचे पुढे आले आहे. पोलिसांनी सापळा रचत मोहनराव शामराव नवघरे, ओमकार शिवाजीराव तिथे, मल्हारराव उर्फ हरी लक्ष्मण कसबे, नागेश रामदास तुरे यांना ताब्यात घेतले. संबंधितांनी नानलपेठ, नवा मोंढा, ताडकळस, चुडावा आदी पोलीस ठाणे हद्दीतील मोटरसायकल चोरी केल्या होत्या. संबंधितांजवळ 4,20,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेमाड, पोलीस निरीक्षक अंमलदार मधुकर चट्टे, सायबर सेलचे गणेश कौटकर या पथकांनी केली आहे. दुचाकी चोरांचा पोलिसांनी एवढ्या लवकर छडा लावल्याने परभणी परिसरातील नागरिकांकडून कौतुक व अभिनंदन केले जात असल्याचे पाहावयास मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.